श्रीरामपूर येथे आयोजित महिला बचत गटांसाठीच्या विशेष साहित्य वाटप कार्यक्रमामुळे केवळ महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणालाच बळ मिळाले नाही, तर भविष्यातील राजकीय कार्यक्रमांच्या कार्यपद्धतीतही एक नवा आदर्श प्रस्थापित झाला. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या स्पष्ट आणि थेट भाषणाने या कार्यक्रमाला वेगळी उंची दिली. कमी बोलून जास्त काम या धोरणाची झलक त्यांच्या भाषणातून पाहायला मिळाली. खासदार सुजय विखे पाटील यांनी भाषणाची सुरुवातच येथील पारंपरिक राजकीय कार्यक्रमांवर भाष्य करून केली. येथे अनेक राजकीय कार्यक्रम 2-2 तास चालतात आणि नेत्यांना वाटते की सगळे लोक त्यांचेच भाषण ऐकण्यासाठी थांबले आहेत, पण प्रत्यक्षात तासाभराने लोक निघून जातात, असे सांगत त्यांनी भविष्यात प्रत्येक राजकीय कार्यक्रम एका तासात संपवण्याचा संकल्प जाहीर केला. त्यांच्या या भूमिकेचे उपस्थितांनी टाळ्या वाजवून स्वागत केले.
एक इतिहास श्रीरामपूरचा राहिलेला आहे. जेव्हा कधी राजकीय कार्यक्रम होतो तर तो 2-2 तास चालतो, 3 तास चालतो. भाषण करणाऱ्याला नेहमी असं वाटत असतं की सगळे मला ऐकायला आलेले आहेत आणि हा गैरसमज दूर करण्यासाठी कोणी प्रयत्न करत नाही. एक तासा पलीकडे जर भाषण केले तर अर्धे लोक खिचडी खाली सगळे. एक तासापुढे जर भाषण केले तर अर्धे लोक हळूहळू झोपायला सुरू करतील. आणि म्हणून मग मी सगळ्यांना विनंती केली की सगळ्यांचे सत्कार रद्द करा आणि मी हे स्वप्न आणि संकल्पना तुमच्या पुढे मांडतो आणि संजू भाऊ आपण पण याला समर्थन द्याल की यापुढे श्रीरामपूरमध्ये होणारा कुठलाही राजकीय कार्यक्रम एक तासात संपला पाहिजे हे आपण संकल्प केला पाहिजे. भाषणच नको.
जनतेच्या बदलत्या मानसिकतेचा वेध घेत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी बदलत्या सामाजिक वास्तवावरही भाष्य करत, काळ बदलतो तशी जनताही बदलते, पण जर नेते बदलले नाहीत तर जनता नवे नेते निवडते, असे ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्याने सत्ताधाऱ्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज अधोरेखित केली. हे वक्तव्य केवळ कार्यक्रमापुरते मर्यादित नसून बदलत्या राजकीय समीकरणांचे आणि जनतेच्या वाढत्या अपेक्षांचे ते सूचक असल्याचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले.
लोकांना यायचं आणि पटकन जायचंय. काळ बदलत चाललाय आणि काळानुसार जर नेते बदलले नाही तर लोक नेते बदलून टाकतील. त्यामुळे आपण स्वतःला वेळेवर बदलणं हे अति आवश्यक झालं.
महिलांना आत्मनिर्भरतेसाठी प्रत्यक्ष मदत देण्याकरिता आयोजित या कार्यक्रमात महिला बचत गटांना गिरणी, काडप यंत्र, मसाला यंत्र, शेवया बनवण्याची यंत्रे अशा प्रकारचे साहित्य वाटप करण्यात आले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून प्रेरणा घेतलेल्या या उपक्रमामुळे बचत गटांना आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होण्यास मोठी मदत होणार आहे. यापूर्वी श्रीरामपूर तालुक्यातील 100 महिला बचत गटांना असे साहित्य वाटप करण्यात आल्याचेही डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या विचारातून चालू झालेल्या योजना आणि राज्यामध्ये आमचे नेते मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या या तालुक्याचे भाग्यविधाते, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून हा संकल्प आपण 3 वर्षापूर्वी केला की महिला बचत गट नुसतं कागदावर नव्हे, पण महिला बचत गट आपल्याला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलावं लागतील. आपण त्याची सुरुवात केली. अनेक महिला बचत गट श्रीरामपूर तालुक्यामध्ये जवळपास 100 महिला बचत गटांना आपण मागच्या 2 वर्षामध्ये साहित्य वाटप केलं. कोणाला पिठाच्या गिरण्या दिल्या, कोणाला कांडप मसाल्याचं यंत्र दिलं, कोणी शेवयाच्या मशीन घेऊन गेलं. आणि आज आपण त्याच्यामध्ये बदल केला. आपण पिठाची गिरणी वाटून पाहिली, त्याच्यामध्ये थोडंफार यश आपल्याला प्राप्त झालं. मसाल्याचे यंत्र आपण वाटून पाहिले, त्याच्यामध्ये थोडंसं यश प्राप्त झालं. आणि यावेळेस प्रथम अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पहिली वेळ आहे जेव्हा महिला बचत गटांना आपण पापड बनवण्याचं मशीन आज या ठिकाणी देतो. आणि या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की हे पापड बनवण्याच्या मशीनमध्ये पण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला आश्वासित करतो की यावेळेस श्रीरामपूर तालुका एका बदलीच्या दिशेने आपण नेत आहोत. श्रीरामपूर तालुक्यामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या बदलणं आवश्यक आहे. श्रीरामपूर तालुक्यामध्ये सगळ्यात प्रथम गोरगरिबांना न्याय देणं आवश्यक आहे.
या कार्यक्रमात एक महत्त्वाचा आणि अभिनव निर्णय घेण्यात आला. श्रीरामपूर शहरातील अहिल्यानगर परिसरातील महिलांना पहिल्यांदाच पापड बनवण्याच्या मशीनचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्रात अशा प्रकारचा उपक्रम प्रथमच श्रीरामपूरमध्ये राबवला जात असल्याचा अभिमान खासदार विखे यांनी व्यक्त केला.
आणि यावेळेस प्रथम अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पहिली वेळ आहे जेव्हा महिला बचत गटांना आपण पापड बनवण्याचं मशीन आज या ठिकाणी देतो.
खासदार विखे यांनी आपल्या नेहमीच्या विनोदी शैलीत बोलताना कार्यक्रमात हास्याचा फवारा देखील उडवला. मी अनेक महिलांना मसाला यंत्र, शेवया मशीन दिली, पण अद्याप कोणी मसाला किंवा शेवया आणल्या नाहीत, असे म्हणत त्यांनी उपस्थितांना हसवले. माझं घर सर्वांनाच माहीत आहे, भाकर पोहोच करायची असेल तर माझ्याच घरी या, असे सांगत त्यांनी कार्यक्रमात रंगत आणली.
श्रीरामपूर तालुक्यामध्ये जवळपास 100 महिला बचत गटांना आपण मागच्या 2 वर्षामध्ये साहित्य वाटप केलं. कोणाला पिठाच्या गिरण्या दिल्या, कोणाला कांडप मसाल्याचं यंत्र दिलं, कोणी शेवयाच्या मशीन घेऊन गेलं, पण माझ्याकडे कोणाचीही भाकरही पोचली नाही, शेवई पोचली नाही आणि कुरडई पोचली नाही, तरी सुद्धा आपण तक्रार केली नाही. या आशेवर मी आज वाटप परत कायम ठेवतोय की कधीतरी कोणीतरी एक पाटी या दिवाळीला कुरडई माझ्या घरी आणून देईल, या अपेक्षेने आज आपण परत एकदा हे साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतला.
कधीतरी अंतर्मनातून ही भावना जागरूक झाली पाहिजे की आमचा भाऊ आम्हाला एवढं सगळं देतोय, एखादी कुरडई आपण घरी पोच केली पाहिजे. माझ्या घराचा पत्ता तुम्हाला माहिती आहे, चुकाच्या घरी जाऊ नका, माझं घर लोणीला आहे, तर दुसरीकडे जाल.
पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्न आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या या यशस्वी कार्यक्रमामुळे महिला बचत गट केवळ बचत करण्यापुरते मर्यादित न राहता आता उत्पादन क्षेत्रातही सक्रिय होतील, असा विश्वास महिलांनी व्यक्त केला. खासदार विखे यांचा स्पष्टवक्तेपणा, सहज विनोदबुद्धी आणि समाजहितकारी दृष्टिकोन यामुळे या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. भविष्यात हा उपक्रम महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक मैलाचा दगड ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.